त्या ठिकाणी आपल्याला डॉल्फिन देखील पाहायला मिळाले. वा जबरदस्त. आजची मित्रांनो आपली बोट सफर आहे ना खरोखर सक्सेसफुल आहे. ज्या बोटीने आज आपण सफर करणार आहोत ती बोट आता माझ्यासमोर आहे, तुम्ही बघू शकता. नाव देखील आहे वाशिष्ठी आणि खूप सुंदर अशी मित्र ही बोट आहे, बघू शकता. लाईफ जॅकेट मित्रांनो तुम्हाला घालूनच ह्या बोटीमधून प्रवास करायचा आहे. बाजूला संपूर्ण अगदी असं समुद्र आहे आणि हा मधी हा असा मित्रांनो बेट आहे जो तुम्ही आता बघत आहात.
आणि हा सो संपूर्ण बिझनेस आमच्या आईचा आहे. आमची आई हा बिझनेस पाहत असते. तिची जी कल्पना होती की बोटिंगचा बिझनेस चालू करायचा.
नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पाठची व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच मित्रांनो, आपण दाभोळ खाडीची सफर केली होती आणि आज आपण आलेलो आहोत guhagar तालुक्यातील veldur या गावामध्ये. कसं ना मित्रांनो, आज देखील आपण सफरच करणार आहोत बोटीची, पण आजची ही बोट आहे ती मित्रांनो हाऊस बोट असणार आहे आणि आजची सफर ही आपली समुद्रातली असणार आहे. पाठची तुम्ही बघितलात ती आपली खाडी होती आणि हा समुद्र आहे. कदाचित बघूया डॉल्फिन वगैरे बघायला मिळाले, सर्व काही गोष्टी तुम्हाला पुढे पुढे समजतीलच. तर एकंदरीत जास्त वेळ न घालवता आपण सगळ्यात पहिल्यांदा जाऊया veldur या गावी. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत बरोबर veldur या ठिकाणी. बघू शकता समोरच आहे आपल्या मित्राचं घर आणि तुम्हाला नजारा दाखवतो मित्रांनो. बघू शकता समोरच आहे मंदिर श्री विठ्ठल रखुमाई. हे बघा गाड्या वगैरे आम्ही आता इथं पार्क केल्या आहेत आणि मित्राचं घर आहे ना हे खाली आहे. आणि व्ह्यू बघा मित्रांनो त्याच्या घराच्या बाजूचा. हा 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 एक नंबर जबरदस्त, काय वाटत असेल यार. तर मित्र आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर veldur जेट्टीवर. समोर बघू शकता बोट देखील आलेली आहे आणि ही आहे संपूर्ण अशी वेलदूरची जेट्टी. समोर बघू शकता आपले मित्र देखील आलेले आहे तिकडे, अभिषेक डांगे ह्याचाच भाऊ ह्याचाच भाऊ आहे मित्रांनो. त्याच्या बोटीमधून आज आपण आजची सफर आहे ना ती करणार आहोत. बघू शकता तिकडे निखिल देखील आहे खाली, इकडे अभिषेक आहे, वरती आपला अजून एक मित्र आलेला आहे निकेतन. आणि ही मित्रांनो संपूर्ण अगदी अशी ही veldur जेट्टी. सांगायचं गेलं ना तर समोर तुम्ही बघू शकता, जर तुम्हाला इथून दाभोळला जायचं असेल ना तरी देखील तुम्ही जाऊ शकता. हे बघा इकडून जेट्टी आहे, म्हणजे गाड्या वगैरे घेऊन तुम्ही पलीकडे जाऊ शकता दाभोळला. ते बघा म्हणजे एवढं असं हे अंतर आहे मधलं, ते पार करून तुम्हाला मग दाभोळला जावं लागतं. धोपावी जेट्टी आपण म्हणतो ना तो परिसर मित्रांनो त्या साईडला आपल्याला पाहायला मिळतो. सो चला आता आपली बोट देखील आलेली आहे, बोटीमध्ये जाऊया आणि आजच्या या सफरचा ना आनंद घेऊया.
मित्रो, तुम्ही आता बघू शकता आता आपली ही जी हाऊसबोट आहे ना वेलदूरमधली, ज्या बोटीने आज आपण सफर करणार आहोत ती बोट आता माझ्यासमोर आहे. तुम्ही बघू शकता, नाव देखील आहे वाशिष्ठी आणि खूप सुंदर अशी मित्र ही बोट आहे. बघू शकता आत्ताच टुरिस्ट देखील आलेले आहे त्या बोटीतून फिरून. आता थोड्याच वेळामध्ये तुम्हाला त्यांचा रिव्ह्यू देखील मी पुढच्या फुटेजमध्ये दाखवतो. एकंदरीत काय त्यांचा एक्सपिरियन्स होता ना आजचा, तो देखील तुम्हाला आता ऐकायला मिळेलच. सो चला आता आपली पाळी आहे, आपण आतमध्ये जाऊया. कारण कसं ना आता बघा ऊन देखील वाढलेलं आहे. आपण सकाळी जवळजवळ नऊच्या राईडला आलो होतो, पण थोडा उशीर झाल्यामुळे ठीक आहे, काही हरकत नाही. पण चला आता आपली वेळ आलेली आहे, आता आपण आहे ना आजच्या दिवसातल्या बोटीची सफरीला सुरुवात करूया.
आम्ही केलेली जेट राईड खूप छान होती. डॉल्फिन व्ह्यू पण दिसले. त्यांनी आम्हाला खूप छान माहिती सांगितली. एकदम कम्फर्टेबल होतं आणि सगळ्या सुरक्षा त्यांनी घेतलेल्या आहेत आणि लाईफ जॅकेट वगैरे कंपल्सरी आहे. छान वाटलं.
सर, तुम्हाला कसं वाटलं?
खूप एन्जॉय आला. सगळ्यात महत्त्वाचे डॉल्फिन दिसले.
वा, तुम्ही कुठून आला सर?
पुणे.
पुण्यावरून आला. Okay, thank you. एक नंबर अनुभव आहे. फर्स्ट टाइम येतोय पण अं, जाम भारी. आपल्या वाशिष्ठीत तिकडे बऱ्याच वेळाला फिरलोय, इकडे सुद्धा डिपको नाही फिरलोय, ते पण अं, आपलं धोपावे दाभोळ एवढंच, पण इकडे आहे ना ह्या साईडला पहिल्यांदा जातोय, जाम भारी वाटतंय.
काय सांगशील निकेतन,
सुरुवात तर एकदम जोरदार झाली. आता पुढे जाऊन बघू किती अजून मजा येते.
काय बोलशील अभिषेक? अभिषेकच्या भावाचीच मित्र बोट आहे ज्या बोटीने आज आपण सफर करणार आहोत. सो एकंदरीत काय अनुभव आहे तुझा? आज आम्ही आलोय तुझ्या सांगण्यावरून इथपर्यंत.
आमचा तर आमचं आमचा तर अनुभव तर भरपूरच खूप आहे, पण आमच्या अनुभवाबरोबर आमच्या मित्रांना आज चांगला अनुभव भेटेल.
सो बघू शकता मित्रांनो, आता बोटीसोबतचे जे ड्रायव्हर आहेत ना, ज्यांची बोट आहे, त्या दादांचं देखील आपण मुलाखत घेऊया थोड्या वेळानंतर. सगळ्यात काय गोष्टी आता दाखवत नाही, एकदा आपण बोटीची सफर चालू करूया आणि त्यानंतर बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या आपण बोलूया. तर मित्रांनो आजच्या आपल्या बोट सफरीला सुरुवात झालेली आहे. तुम्ही आता बघू शकता, आता आपण मगाशी त्या ठिकाणी होतो त्या बंदरजवळ, म्हणजे वेलदूरचं मित्रांनो ते बंदर आहे. आणि तिकडून आता आपला हा जो प्रवास आहे ना तो चालू झालेला आहे. आणि मगाशी आपला मित्र अभि त्याचं तिकडे घर आहे. आता तुम्हाला एवढं कॅप्चर होणार नाही कारण गोप्रोची काय एवढी झूम नाही आहे. सो बघू शकता मित्रांनो, आता आपली ही जी सफर आहे ना ती चालू झालेली आहे. आणि मी तरी पहिल्यांदाच मित्रांनो समुद्राची सफर करतोय, ते पण बोटीने. आणि कसं आहे ना बघूया, डॉल्फिन देखील आपल्याला पाहायला मिळाले तर ते देखील दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करीन. अंजनवेल लाईट हाऊस ते देखील मित्रांनो आपण खालून कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिल्यांदा खूप माझी इच्छा होती की मला खालून हे जे लाईट हाऊस आहे ते बघायचं होतं, पण आज आपण बघूया प्रत्यक्षात बघायला मिळालं ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर एकंदरीत मित्रांनो ही जी सफर आहे ना ते आपण या बोटीने करतोय. सो ही बोट कशी आहे ना आतून वगैरे सर्व काय गोष्टी ते आता मी तुम्हाला दाखवतो. तर व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. तर आता आपण बोटीच्या पाठच्या साईडला आहोत. बघू शकता ही आहे सीडी वरती जाण्यासाठी. तुम्हाला मी एक एक करत सर्व दाखवतो. आणि इकडे बघू शकता, इकडे असा मोठा असा स्पेस आहे ज्या ठिकाणी तुम्ही येऊन बसू शकता. लाईफ जॅकेट देखील आहेत. आणि हो, सेफ्टी देखील मित्रांनो त्यांनी सर्वात पहिला विचार केलेला आहे. लाईफ जॅकेट मित्रांनो तुम्हाला घालूनच ह्या बोटीमधून प्रवास करायचा आहे. जसं तुम्ही बोटीमध्ये चढता, चढल्या चढल्या तुम्हाला लाईफ जॅकेट दिलं जातं. सो सर्वांनी मित्रांनो कंपल्सरी हे लाईफ जॅकेट घालूनच हा जो प्रवास आहे ना तो करायचा आहे. सो हे बघा, बघू शकता इथे देखील अशी बरीचशी अशी स्पेस आहे. सो आता आपण पुढे जाऊया. ह्या साईडला बोटीचे इंजिन आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही आहे पुढची साईड आणि इथून मित्रांनो एंट्रन्स आहे. मग अशी आपण जे चढलो ते इकडून चढलो आणि आता आपण पुढे जाऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही. सो ह्या ठिकाणी देखील तुम्ही असे बसू शकता आरामात. सो ही एक जागा आहे, मध्ये बोटीचे ड्रायव्हर आहेत जे तुम्ही मगाशी बघितलात ते बोट चालवतात आणि पाठीमागे देखील जागा आहे. आणि ही आहे मित्रांनो बोटीची पुढची साईड, हे बघा. सो इथे देखील तुम्ही बसू वगैरे शकता. फक्त एवढंच आहे की स्वतःची काळजी घेऊन मित्रांनो तुम्ही ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ना त्या करा. बघा आता आपण जवळजवळ आतमध्ये निघालेलो आहोत. सो सर्व असे मित्रांनो बोटीचे डिटेल्स मी तुम्हाला आता दिलेली आहे. सो आपण देखील आता आपल्या मित्रांसोबत आहे ना वरती जाऊया.
कोकणचा किनारा हा नेहमीच पर्यटकांना भुरळ पाडत आला आहे. त्यातीलच समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेल्या ह्या veldur गावात boat safar सुरू झाल्याने पर्यटन क्षेत्रात अजूनच भर पडली आहे. ह्या राईडमध्ये आपल्याला समुद्राचे विहंगम दृश्य अगदी जवळून पाहता येते. सोबतच डॉल्फिनचे देखील दर्शन आपल्याला घडून येते. मिनी हाऊस बोट असल्याने अगदी आरामात आपल्याला बोट सफरीचा आनंद घेता येतो. या सर्व कारणांमुळेच Seaview Tourism ह्या नावाने प्रसिद्ध असणारी ही boat safar अनुभवायला आता रत्नागिरीसोबतच इतर जिल्ह्यातून देखील पर्यटक आपली हजेरी लावत आहेत.
तर मित्रांनो आता आपण एकदम पुढच्या साईडला आहोत, बघू शकता मी आता एकदम पुढे आलेलो आहे आणि इथून बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत ना त्या मित्रांनो आपल्याला आता पाहायला मिळत आहेत. बघू शकता आता जवळजवळ आपण अंजनवेलच्या साईडला आलेलो आहोत. आता मगाशी आपण होतो ते veldur साईडला, आता आपण अंजनवेल साईडला आलेलो आहोत. तिकडे आहे मित्रांनो R G P P L company, बघू शकता त्या तिकडे तुम्हाला चिमण्या दिसत असतील कंपनीच्या. सो आता आपण जवळजवळ हे बघा सगळे अगदी असे ही अंजनवेलचे मित्र हो घरं लागलेले आहेत आपल्याला. सो आता आपण अंजनवेल साईडला जा निघालेलो आहोत आणि खूप सुंदर असा मित्रांनो आजचा हा माहोल आहे. कसं आहे ना, पाठच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण दाभोळची सफारी केलेली, दाभोळ खाडीची पूर्ण अशी नव्हती गेली, थोडीफारच गेली होती, पण खूप मजा आली मित्रांनो. खूप भन्नाट असा अनुभव होता तो देखील. सो आपला मित्र अभिषेक डांगे तो म्हटलं की तू वेलदूरला देखील ये, आपण देखील बोट सफारी करूया. सो म्हटलं चला तू बोलतोस ना तर आपण नक्की येऊया. सो त्यासाठी मी आज इथपर्यंत आलो. सो चला आता आपण पाठीमागे जाऊया. आपले जे मित्रमंडळी आहेत ना त्यांचा देखील काय अनुभव आहे ना त्या सर्व काय गोष्टी मित्रांनो आज आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया.
तर मित्रांनो, तुम्ही आता एकंदरीत संपूर्ण डिटेल माहिती तर घेतला असालच. तर आता आपण फिरता फिरता येऊन पोहोचलेलो आहोत एका बेटावर. छोटंसं असं मित्रांनो ते बेट आहे, जे आपल्याला आपला मित्र अभिषेक डांगे त्याच्या घरातून देखील दिसत होतं. पण आता आपण एकदम त्याच्या जवळ आहोत, तर ते देखील तुम्हाला मी दाखवतो. आता बोट त्याच्या जवळून चाललेली आहे, तर म्हटलं तो देखील तुम्हाला जो स्पॉट आहे ना तो इथे दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही आता बघत असालच आपण बेटाच्या एकदम जवळ आलेलो आहोत. बाजूला संपूर्ण अगदी असं समुद्र आहे आणि हा मधी हा असा मित्रांनो बेट आहे जो तुम्ही आता बघत आहात. बघा कसं आहे माहिती आहे, भरतीच्या वेळेला हे जे बेट आहे ते पूर्णपणे म्हणजे दिसेन असं होतं, पण आता बघा तुम्ही किती मस्त वाटते. चारी साईडला पाणी आहे आणि मध्ये हा असा संपूर्ण अगदी हा असा प्लेन असा भाग आपल्याला पाहायला मिळतो. खूप सुंदर वाटलं मित्रांनो एकंदरीत. तर मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता आपल्याला डॉल्फिन देखील पाहायला मिळत आहेत. आता तुम्हाला किती दिसतंय एवढा अंदाज नाही, पण हे बघा आता आपण जवळ चाललेलो आहोत. पण हे बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, आता एकदम जवळजवळ माझ्यामध्ये एकदम खूपच जवळ आहोत आपण. ते बघा तिथे जरा तुम्हाला दिसत असतील, ते बघा त्या ठिकाणी आपल्याला डॉल्फिन देखील पाहायला मिळाले. वा जबरदस्त. आजची मित्रांनो आपली boat safar आहे ना खरोखर सक्सेसफुल आहे. हे बघा बरोबर माझ्या बोटाच्या इथे बघा तुम्हाला दिसत असतील, दोन आहेत माझ्या मते. खूप सुंदर. तर मित्रांनो, आता आपण डॉल्फिन वगैरे बघितले, जेवढे काय होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता पुन्हा एकदा आपण निघालेलो आहोत veldur जेट्टीच्या इथे. बघू शकता मगाशी आपण इथे बसलेलो आपल्या मित्राच्या घरी. ते बघा ते वाला घर आहे मंदिराच्या खाली. आणि आता आपण चाललेलो आहोत जेट्टीच्या दिशेने. सो आजच्या एकंदरीत राईडमध्ये खूप मजा आली मित्रांनो. डॉल्फिन देखील बघायला मिळाले आणि बऱ्याचशा गोष्टी आपण वेगवेगळ्या देखील पाहिलेल्या आहेत या बोट सफारीमध्ये. प्रत्येक बोट सफारी मित्रांनो आपल्यासाठी वेगळी असते. सो आजची देखील ही फार वेगळी होती. बघू शकता बऱ्याचशा बोटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ती बोट आहे ती आता दाभोळला निघालेली आहे पलीकडे, म्हणजे धोपावे बंदर आहे ना, धोपावे जेट्टी आहे ना तिकडे अभि
ती धोपाव जेटी तिकडे, ती दाभोळ.
ती ना, हां. तर द धोपावे जेट्टीवरून मित्रांनो आता बोट आहे ती तिकडे दाभोळला निघालेली आहे. म्हणजे प्रवासी बोट आहे ती, बघू शकता तुम्ही. आणि मोठी जेट्टी देखील असते ज्यातून तुम्ही बाईक म्हणा फोर व्हीलर म्हणा दाभोळला नेऊ शकता. सो आता आपण चला जेट्टीजवळ जाऊया. तर मित्रांनो आत्ताच आपली boat safar देखील झालेली आहे, तुम्ही बघितलं असालच. खूप मजा आली एकंदरीत. काय ना मित्रांनो, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत ना त्या नेहमी करत राहायच्या कधी पण.
काय ना झालं ना तरी एक वेगळा असा अनुभव आपल्याला नेहमीच मिळत असतो. त्यामुळे मी तर अजिबात स्किप करत नाही. सुट्टी असेल तर मी अजिबात घरी नसतो, काय ना काय कुठेतरी मी फिरत असतोच. त्याचप्रकारे आज देखील मी veldur या गावी आलो. खूप सुंदर अनुभव होता आजचा. आम्ही बोटीतून बऱ्याचशा गोष्टी आज फिरलो, जसं की डॉल्फिन, सगळ्यात मेन म्हणजे मित्रांनो डॉल्फिन देखील पाहायला मिळाले. त्यानंतर अंजनवेल किल्ला, सॉरी गोविंदगड किल्ला, अंजनवेलमधील गोविंदगड किल्ला तो देखील आपण बोटीच्या माध्यमातून आज बघितला. त्याचबरोबर संपूर्ण अंजनवेलची देखील आज आपण सफर केली बोटीतून. त्याचबरोबर दाभोळचा जो पट्टा आहे म्हणजे खाडीचा, तो देखील मित्रांनो आज आपण थोडा का होईना कव्हर केला या व्हिडिओच्या माध्यमातून. सो खूप मजा आली. तुम्हाला देखील मित्रांनो ही जर सफर करायची असेल ना तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, एकदा कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही देखील हा मित्रांनो बोट सफरचा आहे ना आनंद घ्या, कारण खूप मजा येते. दाभोळ खाडीचा तर तुम्ही आनंद घेतला असालच व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचप्रकारे आजची देखील व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल अशी आशा करतो. तर तुमचं जे काय मत आहे ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, जर मित्रांनो बोट सफर करायची असेल ना तर खाली दिलेला जो नंबर आहे ना त्यावर एकदा का होईना नक्की संपर्क करा.
नमस्कार, माझं नाव प्रतीक रवींद्र डांगे आणि आज आपण आला आहात Seaview Tourismच्या बोटिंगमध्ये. आणि आपल्या मागे जी बोट दिते दिसते त्या बोटीचं नाव वाशिष्ठी आणि हा सो संपूर्ण बिझनेस आमच्या आईचा आहे. आमची आई हा बिझनेस पाहत असते. तिचीच ही कल्पना होती की बोटिंगचा बिझनेस चालू करायचा. आपल्या ठिकाणी अनेक पर्यटक येत असतात, पण ते असेच जमिनीवरून फिरून जात असायचे. पण आमच्या आईच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली की बोटिंग सुरू करायला पाहिजे. त्यामुळे आम्ही veldur या गावी बोटिंग सुरू केलेली आहे. हे ठिकाण तुम्हाला guhagar तालुक्यातील एक गुहागरपासून पंधरा किलोमीटर लांब veldur हे गाव आहे, त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि जर का तुम्ही दापोली साईडने येत असाल तर दापोलीमध्ये दाभोळ हे बंदर आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ही बोटिंग पाहायला मिळेल. म्हणजे दोन्ही ठिकाणी आपली बोटिंग चालते. तुम्ही कोणत्याही साईडने बुकिंग केलात तर आपली बोट अवेलेबल असते. या ठिकाणी आपल्याला दाभोळ बंदर, पूर्ण दाभोळ बंदर पाहायला मिळतं. तसंच दाभोळ बीच, त्याच्यानंतर गोपालगड किल्ला, arbi samudra, परत अंजनवेल लाईट हाऊस. आणि या बोटिंगचं आकर्षण म्हणजे डॉल्फिनसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. डॉल्फिन पाहायचं असेल तर एकदा आम्हाला कॉन्टॅक्ट केलात आणि आलात तर चांगलं होईल. का त्यामुळे कसं असतं डॉल्फिनचं की त्यांचं एक विशिष्ट टायमिंग असतो, कधी सकाळचे किंवा संध्याकाळी दिसत असतात. त्यामुळे आम्ही आमच्या अनुभव अनुभवावरून तुम्हाला टायमिंग देतो आणि त्या टायमिंगनी आलात तर डॉल्फिन दिसायचे जास्त पॉसिबल असतात. आणि जर का तुम्हाला ह्या बोटिंगचा आनंद घ्यायचा असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता. आणि जसं तुम्ही खाडीमध्ये बोटिंग करता एखाद्या ठिकाणी, तसं आपण समुद्रामध्ये सुद्धा बोटिंग घेऊन जातो. म्हणजे तुम्हाला खाडीमध्ये फिरण्याचा आणि समुद्रामध्ये फिरण्याचा दोन्ही आनंद येतो. आणि तसंच तुम्ही जर का तुम्हाला पूर्ण वाशिष्ठी नदी एक्सप्लोअर करायची असेल तरीसुद्धा आपली बोट अवेलेबल असते. त्यासाठी पूर्ण दिवस जातो. म्हणजे आपण veldur जेटीवरून पिकअप करतो, ते अंजनवेल लाईट हाऊसपासून म्हणजे समुद्रापासून बोटिंग चालू करून अगदी चिपळूण शहरापर्यंत आपण बोटिंगचा आनंद देतो. आणि जर का खाडीमध्ये गेलात, एकदम वाशिष्ठी नदीमध्ये गेलात तर खाडीमध्ये कशा प्रकारे लोक आहेत, कशा प्रकारची जीवनशैली चालते, कशा प- प्रकारे फिशिंग करतात हे सुद्धा पाहायला मिळतं. त्याप्रमाणे कांदनवन, मगर यांच्यासारखे विविध प्राणी पक्षी पाहायला मिळतात आणि एक केरळ केरळसारख्या राज्याचा फील आपल्या कोकणामध्ये येण्याचा चांगला प्रयत्न आपल्या वाशिष्ठी नदीमध्ये होतो. तुम्हाला जर का या बोटिंगचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही अवश्य येऊ शकता. धन्यवाद.